श्री स्वामी समर्थ. घरातील देवघरात कुलदेवी कुलस्वामिनीच्या नावाने कलश मांडण्याची योग्य विधी व महत्त्व. एका तांब्याचा किंवा काशाचा स्वच्छ केलेला कलश घ्यावा. कलशाच्या बाहेरील बाजूवर हळद कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यावे. मग कलशात स्वच्छ पाणी भरून घ्यावे. कलशातील पाण्यात हळद, कुंकू, अक्षता, 1 रुपयाचे स्वच्छ धुतलेले नाणे व एक फूल टाकावे. मग कलशाच्या तोंडावर आतील बाजूने आंब्याची किंवा विड्याची विषम संख्येत पाने लावून घ्यावीत. त्यानंतर कलशाच्या तोंडावर नारळ ठेवावा. घरातील उत्तर पूर्व दिशेला चिमूटभर अक्षता मांडून त्यावर हळद कुंकू वाहावे. मग त्यावर तयार केलेला कलश घट मांडावा. आपल्या हाताच्या उजव्या बाजूला कलश मांडू शकता. रोज कलश घटाची हळद कुंकू, अक्षता व फूल वाहून पूजा करावी. धूप दीप ओवाळावा. प्रसाद दाखवून देवीची आरती केल्यास उत्तम. तसेच कलशापुढे 2 विड्याची पाने, त्यावर 1 रुपयाचे नाणे व त्यावर एक अख्खी सुपारी असा पानाचा विडा जरूर मांडावा. कलशावरील नारळावर 10 रुपयाची छोटीशी चुनरी, साडी, चोळी म्हणून ठेवण्यास उत्तम, परंतु असा नियम नाही. अशा पद्धतीने आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतेची, कुलस्वामिनीची स्थापना प्रत्येकाने करावी. सूचना: कलशावरील नारळ रोज बदलू नये. मात्र नारळाला एखादा तडा गेला किंवा नारळ खराब झाल्याचे आपल्या निदर्शनास आल्यास तो नारळ पाण्यामध्ये सोडून द्यावा व त्या जागी दुसरा नारळ घ्यावा. कलशामध्ये लावलेली आंब्याची किंवा विड्याची पाने दर मंगळवारी किंवा शुक्रवारी बदलावी. कलशातील पाणी रोज तुळशीला घालावे किंवा आपल्या पिण्याच्या पाण्यात टाकले तरी चालते. रोज पाणी नाही बदलले तरी 8 दिवसात एकदा म्हणजेच शुक्रवारी किंवा मंगळवारी जरूर बदलावे. कलशातील पाणी बदलल्यावर दरवेळी त्यात वर सांगितल्याप्रमाणे हळद, कुंकू, अक्षता, 1 रुपयाचे नाणे व एक फूल जरूर टाकावे.
फूल दरवेळी नवीन घ्यावे. कलशावरील नारळ पौर्णिमा किंवा पुष्य नक्षत्र दोघांपैकी एका वेळेस बदलला तरी उत्तम. वेळ शक्यतो सकाळी किंवा प्रामुख्याने सायंकाळी दिवे लागण्याची असावी. तसेच आपल्या कुलस्वामिनीचा, कुलदेवीचा नित्य रोज जाप करावा किंवा किमान मनोमन नामस्मरण तरी करावे. जाप रोज 108 वेळा किंवा किमान 11, 21, 51 वेळा तरी करावा. जाप संख्या, जाप वेळ आणि जाप स्थान रोज शक्यतो समान असावे. कुलदेवी कुलस्वामिनीचे नाव माहीत नसल्यास पुढीलपैकी कोणताही एक मंत्र बोलावा. दोन्ही मंत्र बोलल्यास उत्तम. 1. ओम नमो श्री कुलदेवताय नमो. 2. अनादि सोहम कुलस्वामिनी कुलदेवताय नमो नमः. यामुळे कुलस्वामिनीचा आपल्या घरावर आशीर्वाद नेहमी असतो. त्यांची कृपा आपल्यावर असते. यामुळे आपल्या घरावर कोणतेही संकट कुलस्वामिनी येऊ देत नाही. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.